अर्चना भास्कर कुलकर्णी यांना महाराष्ट्र राज्य नारी शक्ती समाज रत्न पुरस्कार जाहीर. पुणे येथे विविध मान्यवरांच्या हस्ते होणार प्रदान. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे तनिष्का फाउंडेशन व AD foundation यांच्या वतीने पैठणमधील अर्चना भास्कर कुलकर्णी यांना महाराष्ट्र राज्य नारी शक्ती समाजरत्न पुरस्कार नुकताच जाहीर झाला आहे. आयुष्यात भावनेपेक्षा कर्तव्य किती मोठे असते. नुसती स्वप्न पाहून चालत नाही, तर ती स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी चंदनाप्रमाणे झिजून शैक्षणिक व सामाजिक कार्य करावे लागते, तेव्हाच आपल्या आयुष्याला बहरलेली बाग पाहायला मिळते. या उद्देशाने आर्य चाणक्य प्राथमिक विद्यामंदिर शाळेतील विद्यार्थ्यांच्या जडणघडणीत सौ अर्चना भास्कर कुलकर्णी मॅडम यांचा मोलाचा वाटा आहे. तसेच गरजूंना आर्थिक व इतर मदत करण्यात त्या नियमित पुढे असतात. दिनांक 16 नोव्हेंबर रोजी पुणे येथील सावित्रीबाई फुले सभागृह, गंजपेठ येथे विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत या पुरस्कार वितरण सोहळ्याचे संपन्न होणार आहे, असे फाउंडेशनचे अध्यक्ष अशोक गोरड यांनी सांगितले. अर्चना कुलकर्णी यांच्या निवडीबद्दल डॉक्टर सुरेंद्र आलुलकर, कार्यवाहक डॉक्टर हेमंत वैद्य, प्रशासकीय अधिकारी प्राध्यापक चंद्रकांत मुळे, विद्यासभा अध्यक्ष डॉक्टर जयंत जोशी, विद्यासभा उपाध्यक्ष उमेश जगताप, डॉक्टर पद्मकुमार कासलीवाल, जुगल किशोर लोहिया, विजय चाटुपळे, शिवाजी मारवाडी, नंदकिशोर मालानी, डॉक्टर राम लोंढे, किशोर भाकरे, विजय पापडीवाल, मुख्याध्यापक भास्कर कुलकर्णी आदी समवेत सहकारी शिक्षक बंधूंनी व सामाजिक क्षेत्रातील अनेकांनी अभिनंदन केले आहे व भावी वाटचालीसाठी शुभेच्छांचा त्यांच्यावर एक प्रकारचा वर्षावच होत आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचकडूनही अशा समाजात ज्यांची जडणघडण अत्यंत महत्त्वाची आहे, अशा पुरस्कर्त्यांना न्यूज लोकमंच टीम, संपादक शकील शेख, उपसंपादक विजय शिवगजे व सर्व न्यूज लोकमंचचे प्रतिनिधी यांच्याकडून देखील त्यांच्या भावी वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचवर अशाच बातम्यांचा आढावा, वेगवान आढावा घेण्यासाठी जर नवीन असाल तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला टच करायला विसरू नका. धन्यवाद.